Sew Like Boutique Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या माझ्या चॅनलमध्ये आपण सर्व स्टिचिंगचे व्हिडिओज बघणार आहोत. त्यासाठी आजचा पहिला व्हिडिओ आहे तो म्हणजे आपण शिलाई कामासाठी लागणारे सर्व साहित्य ते काय काय असायला हवेत याच्याबद्दल आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिली वस्तू आहे आपली वस्तू आहे शिलाई मशीन. सगळ्यात इम्पॉर्टंट, कारण तिच्याशिवाय आपण काही शिवूच शकत नाही. या मशीनचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही यामध्ये शिलाई पण करू शकता, बीडिंग पण करू शकता आणि ओव्हरलॉकसुद्धा करू शकता. त्यामुळे मी ही ऑल इन वन मशीन घेतलेली आहे. जशी तुमच्याकडे असेल तुम्ही ती वापरू शकता. आपल्याला यानंतर घ्यायचं आहे इम्पॉर्टंट वस्तू ती म्हणजे कैची. तर कैची आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेला आपल्याला दोन कैच्या जवळ ठेवायच्या आहेत. एक आहे आपला पेपर कटिंगसाठी आणि एक आहे आपल्याला जे कापड कापू आपण त्यासाठी. त्यासाठी मी काय करते, नेहमी एक पेपर कटिंगसाठी कैची ठेवते आणि एक कापड कटिंगसाठी ठेवते. म्हणजे कसं होतं, धारेवर काही प्रॉब्लेम जात नाही. ही एक नऊ नंबरची आहे आणि ही दहा नंबरची आहे. तुम्ही एकच ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही, पण मोस्टली आपण दोन वेगवेगळ्या कैच्या ठेवलेलं नेहमी चांगलं असतं. त्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मेजरिंग टेप. मेजरिंग टेप नसेल तर आपण काही करू शकत नाही. यामध्ये बघा, एका साईडला आपल्याला सेंटीमीटरमध्ये माप दिलेलं आहे, हे, हे सेंटीमीटरमध्ये माप आहे आणि आपल्याला मागच्या साईडला इंचमध्ये माप दिलेलं आहे. तसं इथे सुद्धा वरती आपल्याला इंचमध्ये माप दिसून येत आहे. प्रत्येक टेपमध्ये असं नसतं, एका साईडला सेंटीमीटरमध्ये देतात तर एका साईडला इंचमध्ये देतात. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पेपर घ्यायचा आहे, जो आपल्याला नोवेल्टीमध्ये आरामात मिळून जातो. यावरती आपल्याला पेपर पॅटर्न ड्रॉ करायचे असतात, जेणेकरून आपण जो काही पेपर पॅटर्न कट करणार आहोत ब्लाऊजचा तो व्यवस्थित येईल आणि चांगला टिकेल सुद्धा. त्यानंतर चॉक, चॉकची आपल्याला गरज असते. वेगवेगळ्या कलरचे चॉक्स असतात, वेगवेगळ्या कापडावर, कुठल्या कापडावर आपल्याला पिंक कुठून दिसतो, कुठल्या कापडावर व्हाईट, कुठल्या कापडावर येलो, अशा प्रकारे. ब्लाऊज कटिंगमध्ये इम्पॉर्टंट असणारी वस्तू ती म्हणजे फ्रेंच कट. प्रिन्सेस कटिंगमध्ये सुद्धा, कटोरीमध्ये सुद्धा, वन टक्समध्ये सुद्धा, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेला ही यूज होते. त्याचाच हा दुसरा व्हर्जन आहे, स्मॉलर व्हर्जन. ही छोटी प्रिन्सेस, सॉरी, हे छोटा फ्रेंच कर्व आहे.
आणि त्यामध्ये हा एक दुसरा टाईप सुद्धा आहे. मी ह्या प्रत्येकाचे जस जसं आपण वापरू तस तसे मी प्रत्येकाचे डिस्क्रिप्शन देत जाईल. त्यानंतर याला डिझायनर ट्रायंगल बोलतात. हे बघा, या प्रकारे असतात, हे दोन अलग अलग येतात. त्यानंतर या प्रकारे काही स्केल सुद्धा आपल्याला लागतात. कुठली स्केल आपल्याला पॅन्ट कटिंगसाठी असते, कुठली आपली प्लाझोसाठी, म्हणजे हिप राऊंड वगैरे असतात. हे बघा, ही स्केल जी आहे ती आपल्याला हिप कर्वसाठी आहे आणि ही आपली आर्म कर्वसाठी. जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला दिसून येईल. हे बघा, ह्या प्रकारे आकार आहे. माझ्याकडून मोस्टली वापरली जाणारी ही स्केल, ज्यामध्ये इंच वगैरे सर्व आहे. हे बघा, ही मोस्टली मी वापरते. त्याच्यानंतर ही आहे लेग कर्वसाठी, ज्यावेळेस आपण पॅन्ट वगैरे कट करतो त्यावेळेला आपल्याला ही लागते. त्यानंतर आपल्याला कॅनव्हास, लायनिंग, अस्तर ह्या प्रकारे सुद्धा कपडे लागतात. आपण या प्रकारे इलास्टिकचा सुद्धा डिझायनिंगमध्ये वापर करतो. म्हणजे लहान मुलांचे कपडे शिवले का पॅन्ट वगैरे किंवा काही बेल्ट वगैरे असेल त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला अशा इलास्टिकचा वापर होतो. यामध्ये खूप सारे टाइप्स आहेत, जे वन एम एम पासून ते दीड दोन ते चार इंचापर्यंत इलास्टिक असतात. मोस्ट इम्पॉर्टंट थ्रेड, आपण धाग्याशिवाय कपडे शिवूच शकणार नाही, तो मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि राहता राहिला एक ही नोटबुक, ही आपल्याला स्टिचिंगसाठी एक अशी नोटबुक बाजारामध्ये आरामात मिळून जाते, ज्यामध्ये एक साईडला रिकामा भाग असतो, म्हणजे प्लेन भाग असतो एक साईडला आणि एक साईडला अशा लाईन्स असतात. ह्या प्लेन भागावरती आपल्याला जे काही आपण शिकणार आहोत त्याची ड्रॉइंग काढायची आहे, आकृती जी काय आहे डायग्राम ती, आणि इथे आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन किंवा आपल्याला ज्या काही टिप्स असतील ते आपल्याला इथे एका साईडला लिहायचे असतात.
हे बघा या प्रकारे. आता एक मी सिंपल एक सांगते. हे बघा, इथे मी एक योक आणि बाहीचा भाग कसा आहे ते एक सांगितलेला आहे. एका साईडला आपल्याला असं डायग्राम काढायचे आहे आणि एका साईडला तो काय आहे ते लिहायचा आहे. मी ज्यावेळेस शिकवणार त्यामध्ये मी पूर्ण तुम्हाला डिस्क्रिप्शन सहित सर्व देणार आहे. ही नोटबुक नेहमी घेऊनच ठेवायची. आपण सुरुवातीला वन टक्स ब्लाऊज पासून सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आपण अठ्ठावीस पासून ते चव्वेचाळीस इंचापर्यंतचे सर्व वन टक्स ब्लाऊज घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पूर्ण बुटीक स्टाईलने जर शिकायचं असेल तर माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा आणि ज्यांना शिकायचं असेल त्यांच्यापर्यंत शेअरसुद्धा नक्की करा.